नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कोलकाता घटनेच्या निषेधार्थ देशभरातील डॉक्टरांनी पुकारला संप. उध्दव ठाकरे केवळ खुर्चीसाठी घोषणा करत आहेत, नरेश म्हस्के. आणि राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनास आमदारांची उपस्थिती. कोलकाता घटनेचा निषेध करण्यासाठी आणि डॉक्टरांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून देशभरातील निवासी डॉक्टर संपावर गेलेत. ठाणे महापालिकेच्या कळवा रुग्णालयातील सुमारे तीनशेपेक्षा अधिक डॉक्टर संपावर गेल्यानं याचा मोठा परिणाम रुग्णालयातील दैनंदिन सेवांवर झालाय. रुग्णालयात नियमित होणाऱ्या शस्त्रक्रिया देखील पुढे ढकलण्यात आल्या असून डॉक्टर उपलब्ध नसल्यानं बाह्यरुग्ण विभागावर परिणाम झालाय. तीनशे निवासी डॉक्टर संपावर असल्यानं हा सर्व ताण रुग्णालयातील डॉक्टरांवर पडला असून त्यामुळे या डॉक्टरांच्या सुट्ट्या देखील रद्द करण्यात आल्या आहेत. कोलकाता येथील सरकारी रुग्णालयातील महिला डॉक्टरवर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांनी देशभरात बेमुदत संप पुकारलाय. ठाणे महापालिकेच्या कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आणि राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालयातील जवळपास तीनशे निवासी या संपामध्ये सहभागी झालेत. कठोर ॲक्ट आणला पाहिजे अशी मागणीही करण्यात आली आहे. संपाच्या चौथ्या दिवशीही निवासी डॉक्टर संपावर असल्यानं रुग्णालयातील दैनंदिन सेवांवर परिणाम झालाय आणि रुग्णालयातील डॉक्टर दोघांवर ताण वाढलाय. निवासी डॉक्टर संपावर असले तरी बाह्यरुग्ण विभागात येणाऱ्या रुग्णांची संख्या कमी झालेली नाही. सध्या कळवा रुग्णालयातील बाह्यरुग्ण विभागात दोन हजार एकशे तीस रुग्ण येत असून निवासी डॉक्टर उपलब्ध नसल्यानं रुग्णालयातील डॉक्टरांवरच हा ताण पडतोय. शिवाय अपघात विभागावरही याचा परिणाम झाला असून आवश्यक मनुष्यबळ मिळत नसल्याचं समोर आलंय. तर दुसरीकडे रुग्णालयात नियमितपणे होणाऱ्या शस्त्रक्रिया देखील पुढे ढकलण्यात आल्या असून रुग्णालयातील डॉक्टरांच्या सुट्ट्या देखील रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे नियोजन करताना रुग्णालय प्रशासनाची अक्षरशः दमछाक होतीये.
पण जे कलकत्त्यामध्ये झालेला अ, हल्ल्याचा निषेधार्थ मोर्चा काढलाय, सर्व काम बंद आहे.
भैया थोडा डाऊन करो. हा बस.
काय सांगाल आपण याबाबत?
कलकत्त्याला जो इन्सिडेंट झालेला आहे तो अतिशय हिंसक इन्सिडेंट झालेला आहे आणि अ, नुसतं आतापर्यंत डॉक्टरवरती हल्ले व्हायचे, आम्ही इंज्युअर व्हायचो. तुम्ही बरेचसे फोटो बघितला असेल, रक्तबंबाळ झालेले डॉक्टर. परंतु आता एका लेडी डॉक्टरवर हल्ला झाला आहे. नुसता हल्ला नाही झाला तर रेप सुद्धा करण्यात आलेला आहे आणि ब्रुटली रेप करून तिला मर्डर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर दोनशे तीनशेचा मॉब येऊन जो काही क्राईम सीन आहे तो तो क्राईम सीन सुद्धा व्हँडलाइज केलेला आहे, जेणेकरून काहीही एव्हिडन्स मिळणार नाही. आ- त्या संदर्भामध्ये आम्ही हा स्ट्राईक करत आहोत आणि हा जो अ, काम बंद आंदोलन आहे किंवा विड्रॉल ऑफ सर्व्हिसेस आहे, ते इंडियन मेडिकल असोसिएशन, जी जगातली सर्वात सर्वात मोठी एन जी ओ आहे, ज्याचे चार लाख मेंबर आहेत आणि आमच्यासोबत बाकीचे सगळे असोसिएशन सोबत आलेले आहेत. संपूर्ण भारतभर आज अशा प्रकारचं एजिटेशन आम्ही चालू केलेलं आहे. सातशे सतराशे ब्रांचेस आहेत, चार लाख डॉक्टर्स आहेत. आज आम्ही ट्वेंटी फोर आवर्ससाठी सगळ्या सर्व्हिसेस बंद केल्या. No operation, no O P D, no admission patient except dire emergency.
छायाचित्रकारांनी टिपलेलं विश्व अनुभवण्यासाठी मोठी संधी राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाच्या निमित्तानं ठाणेकरांना मिळाली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी पुढील चार दिवसात हे प्रदर्शन पाहावे असं प्रतिपादन आमदार प्रताप सरनाईक यांनी केलं. ठाणे महानगरपालिका आणि ठाणे दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनाचं उद्घाटन सरनाईक यांनी केलं. याप्रसंगी आमदार निरंजन डावखरे, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त मिनल पालांडे, ठाणे दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे तसंच निलेश पानमंत, विभव बिरवटकर, प्रफुल्ल गांगुर्डे, अनुपमा गुंडे, विकास काटे, अशोक गुप्ता उपस्थित होते. उद्घाटनानंतर आमदार प्रताप सरनाईक आणि आमदार निरंजन डावखरे यांनी संपूर्ण प्रदर्शन पाहिलं आणि छायाचित्रकारांचं कौतुक केलं. जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्तानं सलग दुसऱ्या वर्षी देशपातळीवरील प्रदर्शन आणि स्पर्धा यांचं आयोजन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक इथे करण्यात आले. ठाणे महानगरपालिका ही सांस्कृतिक क्षेत्रातही नेहमी आघाडीवर असते. धर्मवीर आनंद दिघे आणि वसंतराव डावखरे यांनी रुजवलेली ही संस्कृती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढे कायम ठेवली आहे. त्यामुळे असे चांगले उपक्रम आयोजित केले जातात. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघानंही हा चांगला उपक्रम हाती घेतलाय. या प्रदर्शनाची ख्याती देशभर पसरावी अशा शुभेच्छा याप्रसंगी सरनाईक यांनी दिल्या. छायाचित्र काढायला मेहनत लागते, नेमका क्षण टिपणं हे कौशल्य आहे. त्याचंच प्रत्यंतर पुन्हा हे प्रदर्शन पाहताना आलं. छायाचित्रकारांना व्यवसायाचं संरक्षण मिळावं यासाठी पालिका आणि सरकार यांनी विचार करावा अशी सूचना आमदार निरंजन डावखरे यांनी केली.
मागच्या वर्षाप्रमाणे ह्या वर्षी देखील आपण ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे महापालिका आयोजित छायाचित्र वर्ल्ड फोटोग्राफी दिनानिमित्त आपण फोटो कॉम्पिटिशन आणि फोटो एक्झिबिशनचं आयोजन केलेलं आहे या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारकामध्ये. या इव्हेंटला, या एक्झिबिशनला देशभरातील फोटोग्राफर्सने त्यांचे फोटो पा पाठवले आहेत. त्या फो फोटोमध्ये वेग वेगवेगळ्या प्रकारचे फोटो आहेत. वाईल्ड लाईफ आहे, इव्हेंट्स आहे, मॅरेज आहे, वेडिंग आहे, पुन्हा रिफ्लेक्शन आहे, असे वेगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे फोटो असून आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आहेत. एक आपल्या देश पातळीवर फोटो फोटोग्राफी आहे, स्टेप आपल्या राज्य राज्य पातळीवर आहे आणि आपल्या जिल्ह्यातील लोकांकरता आहे. त्याचबरोबर जे शिष्ट पासष्ट वर्षाच्या पेक्षा जास्त वयाचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि तरुण मुलं आहे त्यांच्याकरता आपण मोबाईल फोटो कॉम्पिटिशन ठेवलेली आहे. त्याला देखील उत्तुंड प्रचंड प्रतिसाद भेटला आहे. आणि ह्या माध्यमातून आपण आपल्या शहरातील जे फोटोग्राफर आहेत आणि उदयोन्मुख फोटोग्राफर आहेत त्यांना एक सं शिकण्याची संधी दिलेली आहे. तर त्या संधीचा या फोटोग्राफर्स फोटो एक्झिबिशनचा ठाणेकरांनी जास्तीत लाभ घ्यावा, त्यांनी येऊन हे प्रदर्शन बघावं. वेगवेगळ्या अँगलमधून काढलेले वेगवेगळे फोटो आहेत ते त्यांनी पाहावे अशी मी त्या सर्वांना आवाहन करतो.
वक्फ बोर्ड सुधारणा कायदा मंजूर होऊ देणार नाही अशी घोषणा करणारे जनाब उद्धव ठाकरे हे केवळ खुर्चीसाठी राजकारण करत असल्याची घणाघाती टीका शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी केली. लोकसभेत फेक नरेटिव्हनं मिळवलेली मुस्लिम मतं येत्या निवडणुकीत कायम राखण्यासाठी उद्धव ठाकरे वक्फ बोर्डाचं समर्थन करत असून त्यांच्या या भूमिकेनं स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला वेदना झाल्या असतील असं ते म्हणाले. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण हा प्रश्न निर्माण झालाय. त्यात काँग्रेस उबाठाच्या नावाला पाठिंबा देत नाही, मग अशा भूमिकेमुळे काँग्रेस त्यांच्या नावाला पाठिंबा देईल या स्वार्थी उद्देशानं उद्धव ठाकरे यांनी आज ही भूमिका घेतल्याचं खासदार म्हस्के म्हणाले. उबाठाच्या या भूमिकेनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आत्म्याला प्रचंड वेदना झाल्या असतील. याकरता या हिंदुत्ववादी पक्ष उभा केलाय का हा प्रश्न बाळासाहेबांना स्वर्गात पडला असेल. केवळ खुर्चीकरता आणि खुर्चीच्या राजकारणाकरता अशा प्रकारची वक्तव्य ठाकरे करतायत असं ते म्हणाले. खासदार म्हस्के पुढे म्हणाले की वक्फ बोर्डाला बरखास्त करायला हवं. जिथे जमीन लाटण्याचं काम सुरू आहे अशा ठिकाणी जमिनी ताब्यात घ्यायला पाहिजेत अशी जाहीर भूमिका हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली होती. परंतु त्यांचा वारसा सांगणाऱ्या उद्धव ठाकरे यांनी वक्फ बोर्डाचं समर्थन करून बाळासाहेबांच्या विचारांचा अपमान केलाय. गोरगरीब मुस्लिम बंधू भगिनींना न्याय मिळवण्यासाठी वक्फ बोर्डामध्ये सुधारणा करण्याचं विधेयक संसदेत आणण्यात आलं, परंतु केवळ मुल्ला मौलवींना खुश करण्यासाठी लोकसभा निवडणुकीत जे काही मतदान केलं आता ते आपल्या विरोधात जाईल या भीतीनं उबाठानं अशा प्रकारची भूमिका घेतली आहे. उबाठाच्या बदलत्या भूमिकेकडे लक्ष देऊन त्यांना येत्या निवडणुकीत जागा दाखवावी असं आवाहन म्हस्के यांनी मतदारांना केलंय.
होऊन देणार नाही. म्हणून आज जी घोषणा जनाब उद्धवजी ठाकरे यांनी केली आहे यामागचं कारण आज शुक्रवार आहे, जुम्मा आहे आणि आज या जुम्माच्या दिवशी प्रत्येक मशिदी आणि धर्मस्थळांमधून त्यांनी केलेली घोषणा लोकांना ऐकवली जाणार आहे. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण हा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, काँग्रेस याकरिता त्यांच्या नावाला पाठिंबा देत नाही अशा पद्धतीने घोषणा करून काँग्रेस या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री म्हणून पाठिंबा देतील या एकमेव स्वार्थी उद्देशामुळे आज उद्धव ठाकरे यांनी ही घोषणा केलेली आहे.
मला आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आत्मा स्वर्गात काय बोलत असेल?
वर्षानुवर्ष ठाणेकरांना प्रतीक्षा असलेल्या ऐतिहासिक ठाणे अंतर्गत मेट्रो प्रकल्पाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे या योजनेला मंजुरी मिळाली असून लवकरच ही महत्त्वाकांक्षी योजना मार्गी लागणार आहे. या अंतर्गत मेट्रो प्रकल्प हा ठाणे शहरासाठी ऐतिहासिक प्रकल्प असल्याची प्रतिक्रिया राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. तसंच या प्रकल्पाला मंजुरी दिल्याबद्दल एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले. या प्रकल्पामुळे ठाणे शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लागणार असून पायाभूत सुविधांच्या बाबतीत हे शहर सुसज्ज शहराच्या यादीत झळकणार आहे. या प्रकल्पाला मंजुरी मिळाल्यामुळे ठाणेकरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. सुमारे बारा हजार दोनशे कोटी रुपयांच्या आणि एकोणतीस किलोमीटर अंतराच्या या प्रकल्पात बावीस स्थानकं आहेत. या प्रकल्पामुळे मूळ ठाणे शहरातील वाहतूक कोंडी दूर होण्यास मदत होईल. Naupada, Wagle estate, Dongripada, Hiranandani estate, Kolshet, Saket या भागातून ही रिंग मेट्रो रेल्वे जाणार आहे. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प महामेट्रोच्या माध्यमातून उभारण्यात येणार असून त्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार समसमान निधी उभारणार आहे. या प्रकल्पाची तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाली असून साधारणतः सन दोन हजार एकोणतीस पर्यंत हा प्रकल्प उभा राहणार. भाजपा आणि विश्वास सामाजिक संस्थेतर्फे ठाण्यात आयोजित केलेल्या राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेत महिलांनी जल्लोष केला. राज्याच्या विविध भागातील महिलांचे सव्वीसहून अधिक गट सहभागी झाले होते. भाजपाचे शहराध्यक्ष संजय वाघुले आणि वृषाली वाघुले भोसले यांच्या पुढाकारानं ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. तब्बल आठ तास रंगलेल्या या कार्यक्रमात तरुणींपासून पन्नाशीतील महिलांनी पारंपरिक खेळ, फुगडी, उखाण इत्यादीबरोबरच पारंपरिक गीतं आणि नवीन गाणी सादर करून सामाजिक संदेश देऊन जनजागृती केली. तसंच केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना आणि मुलींच्या सुरक्षिततेकडे लक्ष दिलं. कुंकू घ्या कुणी काळमणी या गाण्यावर नृत्य सादर करून दहा लाख व्ह्यू मिळवणारी ओवी पाटील ही या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण होती. ओवीनं देखील नृत्य करून उपस्थित महिलांची मनं जिंकली. यावेळेला विविध मंगळागौर ग्रुपने विविध सादरीकरण केलं, त्याची एक झलक.
मंगळागौर स्पर्धा आयोजन केलं, त्यामध्ये ओवी पाटील यांनी मराठी संस्कृती जप- जपण्यासाठी ते आपण कार्य करत आहेत. काय नेमकं उद्देश आहे?
हे विश्वास सामाजिक संस्था व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यातर्फे आज गडकरी रंगायतन येथे राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे. या स्पर्धेला एकूण अठ्ठावीस संघांनी, महिलांच्या संघांनी इथं सहभाग घेतला. यात फक्त ठाण्यात नाही तर मुंबई उपनगर असतील, तसंच कोकण पट्ट्यातली सिंधुदुर्ग असेल, अलिबाग असेल, या विविध ठिकाणाहून महिलांचे संघ आलेले आहेत. काही संघ काल रात्री आलेले आहेत ट्रेननी. म्हणजे इतका उत्स्फूर्तपणे प्रतिसाद महिलांनी दिलेला आहे. आणि ह्याच कार्यक्रमाला आमची महाराष्ट्राची कन्या आणि सुपरस्टार अशी सोशल मीडियावर, जिने दाताचं दातवण हे जुनं गाणं, पन्नास वर्ष जुनं गाणं हे जि जिच्यामुळे पुन्हा त्या गाण्यात जीव आला, अशी आमची ओवी पाटील ही सुद्धा आज इथे सर्व महिलांना भेट द्यायला आणि तिच्या स्पेशल परफॉर्मन्ससाठी आज इथे आली. त्याच्याबद्दल मी तिचे आणि तिच्या आई वडिलांचे खूप आभार मानेन, कारण कसं आहे, श्रावण म्हटला की हिंदू संस्कृतीचे विविध सण सुरू होतात आणि त्यातला महत्त्वाचा सण म्हणजे एक मंगळागौर असतो, जिथे फक्त पारंपरिक खेळ नाही तर एकंदरीत महिलांच्या शारीरिक व्यायामासाठी जे खेळ खेळले जातात हे युवकांना युवतींना माहिती होण्यासाठी म्हणून विश्वास सामाजिक संस्था हे स्पर्धा घडवत असते. आणि आज इथे ओवी ही सुद्धा यंग टॅलेंट आज महाराष्ट्राची कन्या इथे आली, त्याबद्दल आम्ही संस्थेचा परिवार आणि सर्व ज्यांनी सहभाग घेतला सर्व महिलांच्या गटाने सर्व अतिशय खुश आहेत. आणि ही स्पर्धा आता संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालणार आहे. सात वाजता याचा बक्षीस समारंभ होईल. प्रथम पारितोषिक इथे आपण एकावन्न हजाराचं जाहीर केलेलं आहे महिलांना आणि त्यामुळे अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आज इथे ही स्पर्धा पार पडते.
एक जुलै दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित मतदार याद्यांचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जिल्ह्यातील अठरा विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांवर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुट्टीच्या दिवशी विशेष मतदार नोंदणी शिबिरं आयोजित करण्यात आली होती. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात नवीन मतदार नोंदणीसाठी एकूण तीन हजार तीनशे शहात्तर नमुना नंबर सहाचे अर्ज प्राप्त झाले. मतदार यादीतून नाव वगळण्यासाठी एकशे चौदा तर तपशील दुरुस्तीसाठी पाचशे त्र्याऐंशी अर्ज प्राप्त झाले. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये एकही मतदार नोंदणीपासून वंचित राहू नये म्हणून सतरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट रोजी देखील विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं. निवडणुका पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी मतदार याद्यांचं अद्ययावतीकरण अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. त्या अनुषंगानं सहा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या कालावधीत विशेष पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत नवीन मतदार नोंदणीचे अर्ज ऑनलाईन तसंच ठाणे जिल्ह्यातील सर्व मतदारसंघामध्ये स्वीकारण्यात येणार आहेत. तीस ऑगस्ट रोजी मतदार यादीची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सर्व पात्र नागरिकांनी आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी ऑनलाईन तसंच ऑफलाईन अर्ज दाखल करण्याचे तसंच सर्व मतदारांनी आपले आणि आपल्या कुटुंबियांचं नाव मतदार यादीमध्ये असल्याची आणि त्या नोंदी अचूक असल्याची खात्री करण्याचं आवाहन ठाणे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे आणि ठाणे उपजिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने यांनी केलं.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कोलकाता घटनेच्या निषेधार्थ देशभरातील डॉक्टरांनी पुकारला संप. उध्दव ठाकरे केवळ खुर्चीसाठी घोषणा करत आहेत, नरेश म्हस्के. आणि राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शनास आमदारांची उपस्थिती. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.